महायुतीच्या सर्व मित्रपक्षांच्या मदतीने खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मोडनिंब भाजपा देणार 2000चे मताधिक्य. मोडनिंब गटातील भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने माढा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने रविवार दिनांक 14/4/2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करून विचार विनिमय बैठक घेण्यात आली. यावेळी महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निवडून आणण्यासाठी प्रचार यंत्रणा राबवणे तसेच केंद्र सरकारने राबवलेल्या लोककल्याणकारी योजना आणि निंबाळकरांनी मतदारसंघात केलेली विकासकामे जनतेपुढे मांडणे, बूथ यंत्रणा आणि पुढील नियोजन तसेच मित्रपक्षांना सोबत घेऊन प्रचार यंत्रणा राबवणे यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी भाजपा किसान प्रदेश कार्यकारिणी सदस्य नितीन गडधरे, भाजपा सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष राहुल केदार, भाजपा जिल्हा कार्यकारिणी सदस्य धनाजी लादे, उद्योग आघाडी तालुका अध्यक्ष मुरली लादे, मोडनिंब शहराध्यक्ष रवी जाधव, माजी सरपंच डॉक्टर नवनाथ मोहिते, सुभाष सुर्वे, प्रताप व्यवहारे, विठ्ठल मोरे, अमोल काटकर, चंद्रकांत ओहोळ, विशाल पाटील, भारत घोडके, चंद्रकांत सुर्वे, चंद्रकांत लोकरे, शिवाजी इंगळे, गणेश सुर्वे, हनुमंत सुर्वे, अमोल गडधरे, मोडनिंब शहर अध्यक्षा सौ रोहिणीताई नवनाथ मोहिते, शुभांगीताई गडधरे, कुसुमताई जाडकर तसेच सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.